अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपयुक्त अशी माहिती पाहणार आहोत जी खूप लोकांच्या बाबतीत घडते. ते म्हणजेच काय की वाईट स्वप्न पडणे, त्याचबरोबर मन सतत घाबरणे, कुठले ना कुठले गोष्ट करताना, काम करताना, कुठे प्रवासामध्ये, कुठे घरामध्ये बसलेत, कुठे शांत बसलेत, कुठे दुसऱ्या कुठल्या तरी ठिकाणी आहात, पण तिथे सतत मन घाबरतंय तुमचं. अशी काय गोष्ट आहे की त्याची भीती का वाटते आहे ते सुद्धा तुम्हाला कळत नाही आहे. किंवा सतत वाईट स्वप्न पडणे, खूप लोकांच्या बाबतीत ही घटना घडते. मग लहान मूल असेल किंवा वयात आलेली मुलं असतील किंवा वयस्कर मंडळी असतील किंवा आपल्यासारखे मंडळी असतील, तर ते सगळ्यांना हा एकदा ना एकदा तरी त्रास होतोच. काही काही लोकांना तर सतत 30-30 स्वप्न पडत असतात, कंटिन्यू स्वप्न पडत असतात. आणि कसं असतं, स्वप्न म्हटलं तर एक दोन प्रकारची स्वप्न असतात. ती म्हणजे कोणती, तर आपण एक उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहतो बघा, ती एक स्वप्न. पण त्या स्वप्नांवरती आपलं नियंत्रण असतं, उघड्या डोळ्यांनी पाहिलेल्या स्वप्नांवरती, कारण की काय बघायचं काय नाही आपण ठरवतो, नियंत्रण ठेवतो त्याच्यावरती. पण दुसऱ्या प्रकारची जी स्वप्न असतात ती म्हणजे आपण गाढ झोपेमध्ये पाहतो ती स्वप्न, त्या स्वप्नांवर आपलं नियंत्रण असतं. म्हणजे कधी कधी अशी भीतीदायक स्वप्न पडतात की बापरे बाप, बघायलाच नको. मग कधी कधी तुम्हाला स्वप्नामध्ये हिंस्र पशु दिसला, हिंस्र प्राणी दिसला, साप दिसला, एखादी मृत व्यक्ती दिसली, एखाद्या मेलेल्या व्यक्तींची तुम्हाला अंत्ययात्रा दिसते आहे किंवा अजून काही भयानक घटना तुम्हाला दिसत आहे स्वप्नामध्ये, आणि त्या पाहिल्यावर आपण दचकून झोपेतून उठतो, अक्षरशः घामाघूम होतो. काही काही तर अशी स्वप्न असतात की आपल्याला जाग सुद्धा येत नाही, पण आपण झोपेतच रडतो आहे. अशी खूप बाबतीत म्हणजे खूप लोकांच्या बाबतीत ही घटना घडते. कधी कधी तर लहान मुलं सुद्धा दचकून उठतात स्वप्न, कारण की दिवसभर खेळतात, दिवसभर कुठे कुठे जातात, खेळून येतात, शाळेत जातात, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा वाईट स्वप्न पडतात. त्यामुळे अशा वेळेस, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मन घाबरणे, लहान मुलांच्या बाबतीत पण ही गोष्ट घडते बघा, प्रत्येकाच्या बाबतीत ही गोष्ट घडते की मन सतत घाबरणे, सतत घाबरणे म्हणजे कुठलेच काम करताना मग कुठलेही असेल किंवा ते काम करू की नको याच्यापासून ती सुरुवात होते. आणि कुठेही असाल पण मन सतत घाबरते, तर यावर रामबाण उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आध्यात्मिकदृष्ट्या आणि वास्तुशास्त्रानुसार पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये उपाय सगळे सांगणार आहेत, जे अतिशय प्रभावशाली तुम्हाला ठरणार आहेत. आणि हे सगळे उपाय आम्ही सुद्धा करतो, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवते आहे आणि नक्कीच तुम्हाला अनुभव नक्की म्हणजे 100% येणार ही शाश्वती मी तुम्हाला देते. तर ते उपाय काय आहेत त्यासाठी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघा व्हिडिओ, जेणेकरून संपूर्ण माहिती आणि उपाय तोडगे तुम्हाला व्यवस्थित कळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वप्न ही एक स्वाभाविक गोष्ट आहे जी आपल्याला झोपल्यावर पडणार म्हणजे पडणार. कोणाकोणाला तर चांगली स्वप्न पडतात, कोणाला वाईट स्वप्न पडतात, भीतीदायक स्वप्न पडतात, कोणाकोणाला तर स्वप्नच पडत नाहीत, कारण की दमून एवढे गाढ झोपी जातात काही काही जण की त्यांना स्वप्न सुद्धा पडत नाहीत, अशी काही व्यक्ती आहेत. तर तुम्हाला एकच सांगेल की आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मी उपाय सांगते तुम्हाला ते अतिशय साधे सोपे उपाय आहेत, जे पटापट तुम्हाला 15 ते 20 मिनिटांमध्ये हे उपाय होतील तुमच्याकडून असे आहेत, जे सुद्धा तुम्हाला एक एक दोन दोन घंटे बसायची गरज नाही आहे की काही करायची गरज नाही आहे.
प्रत्येकाला जमेल असे हे उपाय आहेत. तर आता काय करायचं आहे, जर तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतील किंवा मनामध्ये सतत भीती आहे तर काय करायचं आहे? सर्वप्रथम काय करायचं, आपल्या घरामधले सतत जर तुम्हाला वाईट स्वप्न पडत असेल तर सर्वप्रथम गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे, ती म्हणजे काय, तर घर नेहमी स्वच्छ ठेवा. खरं सांगते, घर स्वच्छ ठेवा, अडगळ घरामध्ये करू नका. वास्तुशास्त्रानुसार तुम्हाला काही उपाय आधी सांगते मी तुम्हाला, मग आध्यात्मिक उपाय जे आहे ते नंतर सांगते. आधी घरामध्ये सगळी अडगळ दूर करा. ज्या बेडवर तुम्ही झोपता तो बेड आधी एकदा स्वच्छ एकदा बघा तुम्ही, म्हणजे आपल्या बेड खाली काही पसारा तर नाही आहे, काही अडगळ तर नाही आहे, ती एकदा बघून घ्या. त्यानंतर आपला बेड सदैव रात्री झोपताना स्वच्छ असावा, स्वच्छ असावा, त्याच्यावरची बेडशीट स्वच्छ असावी, सगळे जे काही तुमच्या उशेचे कव्हर वगैरे ते सगळे स्वच्छ असावे, अंथरूण स्वच्छ असावे. तुम्ही स्वतः आठवा की तुमचं अंथरूण किंवा तुम्ही बेडशीट कधी चेंज केली होती, कधी धुतले होते, हे सुद्धा एकदा आठवून बघा. कारण खूप लोकांना महिन्यानुमहिने बेडशीट बदलायची पण सवय म्हणजे फुरसत नसते, अंथरूण धुवायची सुद्धा फुरसत नसते. त्यामुळे एकदा ही गोष्ट बघून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे काय, घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल, नकारात्मक शक्तीचा प्रभाव जर घरामध्ये जास्त असेल तर नक्कीच तुम्हाला वाईट स्वप्न पडणार म्हणजे पडणार. तुम्ही जरी झोपायचा प्रयत्न करता तरी पण कुठला ना कुठला एक असं वाटतं की कुठला ना कोणतरी घरामध्ये आहे, कुठेतरी आहट वाटणे, कुठलं तरी एक सावली अशी दिसणे, म्हणजे आपल्या मनाचे खेळ असतात, पण तरी सुद्धा एक मनामध्ये ना भीती, मन घाबरत असतं की काहीतरी आहे घरामध्ये, काहीतरी होतंय असं सतत वाटणे म्हणजेच काय, नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्या घरामध्ये जास्त प्रमाणात वाढलेला आहे. त्यासाठी काय करायचं तुम्हाला सांगते आता. दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्या वेळेस घरामध्ये येतो, आता दिवसभर कामासाठी घरातले पुरुष मंडळी बाहेर असतात, महिला कधी कधी बाहेर जातात काही कामानिमित्त किंवा जॉबला पण जातात, लहान मुलं खेळायला कुठे कुठे जातात सांगता येत नाही, आपल्या आसपास जातात, बांधकाम आता जिकडे तिकडे चालू असतं, कुठे कुठे जात असतात खेळायला किंवा शाळेवरून लांब लांब, आता काही शाळा जवळ नाहीत काही काही जणांच्या, तर बसनी वगैरे कुठून कुठून लांबून येत असतात. तर अशा वेळेस ज्यावेळेस मुलं किंवा घरातली मंडळी जी बाहेर गेली ती ज्यावेळेस घरात येते त्यांना एक सवय आधी लावून द्यायची. घरात आल्या आल्या आधी पायावर पाणी घ्यायला लावायचं. आपले तळपाय जे आहेत आणि हात जे आहेत ते अतिशय स्वच्छ धुवायला लावायचे. पायाला कुठल्याही प्रकारची घाण दिसायला नको, अशा प्रकारे स्वच्छ पाय धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही बाहेर चक्कर जरी मारायला जा, रात्री जेवण झालं राऊंड जरी मारायला गेला तरी सुद्धा घरी आल्यावर पायावर पाणी घ्यायला विसरायचं नाही आहे. म्हणून सांगते की ज्यावेळेस, कारण की काय आहे, कारण की आपण लांब लांब कुठे कुठे फिरून येतो, त्यावेळी जिथे कुठे कुठे काय काय घटना घडलेल्या असतात, कुठे काही ॲक्सिडेंट झालेला असतो रस्त्यावर, कुठे काही वाईट घटना, कुठे कुठे उतारे टाकलेले असतात, काही वाईट शक्ती कुठे कुठे म्हणजे उतारे जे असतात ज्यांना बाधा वगैरे झाले त्यांचा उतारा रस्त्यावर टाकतात. आजकाल लोक काही विचार करत नाहीत, कुठे चौकामध्ये कुठे रस्त्यावर टाकलेला असतो ना, आपले मुलं आपण कुठूनही चालत जात असतो, लहान मुलं तर विचार करतच नाही कुठे काय टाकले काय नाही. कधी कधी चुकून पाय जरी पडला तरी सुद्धा घरी आल्यावर आधी आपल्या पायावर पाणी घ्यायला विसरायचं नाही आहे, हातपाय धुवायला विसरायचं नाही आहे. ही गोष्ट सगळ्यांनी आवर्जून करा. माझ्या घरामध्ये सुद्धा आमच्या तिघांना म्हणजे माझ्या मिस्टरांना, मला आणि माझ्या मुलीला सुद्धा, जी आता खरं सांगते थर्ड स्टँडर्डलाच आहे, पण तरी सुद्धा तिला सवय आहे की साधी खेळून जरी आली, बाहेर फिरून जरी आली तर ती आधी स्वतःहून पायावर पाणी घेते आणि हात धुते. ही सवय आपणच लावायला पाहिजे तरच मुलांना कळेल. कारण की या आपल्या पायावाटे काही काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकतात. जर आपण न पाय धुता जर घरामध्ये फिरलो, झोपेच्या अगोदर तरी, रात्री झोपेच्या अगोदर तरी तळपाय पूर्ण स्वच्छ, हात स्वच्छ धुवून आपले जे काही दिवसभराचे मळके कपडे आहेत ते सगळे धुवायला टाकायचे आणि स्वच्छ कपडे घालून आपले झोपेच्या अगोदर, आणि मगच आपल्याला पूर्ण पाय कोरडा करून, हात कोरडा करून, अंग कोरडं करून स्वच्छ कपडे घालून आपल्याला बेडवर झोपायला जायचं आहे. करून बघा, बघा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, खरंच सांगते आहे. आणि हे वास्तुशास्त्रानुसार खरंच प्रभावी तोडगे आहेत, उपाय आहेत, प्रत्येकाने करावे असे आहेत. कारण की काही काही लोकांना सवय असते बाहेरून आलं तरी आले की बसायचं, तसंच हे करायचं आणि तसंच झोपायला पण जायचं. आणि काही काही जर तर रोजचे जे कपडे आहेत ते सुद्धा 4-4 5-5 दिवसांनी धुतात. मग अशा प्रकारे मी सांगेल की रोजचे रोज कपडे आपले जे काही मळले आहेत, जे आहेत ते खराब झाले कपडे, ते धुवायला टाका आणि स्वच्छ कपडे घालूनच झोपायला तुम्ही अंथरुणावर जा. आणि नक्कीच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बेडकडे लक्ष द्या, बेड पण आपला स्वच्छ असायला हवा. आता यानंतर तुम्हाला मी आध्यात्मिक उपाय सांगते. त्यानंतर काय करायचं आहे, ज्यावेळी संध्याकाळी आपण दिवाबत्ती करतो, आपण संध्याकाळी दिवा लावतो, शुभंकरोती करतो, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, ज्या व्यक्तींना हा त्रास आहे किंवा ज्या व्यक्तींना लहान मुलं असेल त्यांना तर काही ही गोष्टी करता येणार नाही, तर काय करायचं, दिवा लावला ना आपण घरातल्या स्त्रियांनी किंवा कोणी सुद्धा जी मोठी मंडळी सेवा करणार आहे घरातली, तर तिने दिवा आणि एक अगरबत्ती लावायची आहे देवासमोर आणि ते आसन घेऊन बसायचं आहे आणि काही स्तोत्र मंत्राचं पठण करायचं आहे. तर ते सगळे स्तोत्र मंत्र जे आहे तुम्हाला या नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटतील, कुठेही जायची गरज नाही आहे, सगळ्या पोथीमध्ये मंत्र स्तोत्र दिलेले आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे, रामरक्षा स्तोत्राचं पठण करायला विसरायचं नाही. अगरबत्ती चालूच ठेवायची, दिवा चालूच ठेवायचे आहे आणि रामरक्षा स्तोत्राचं पठण एक वेळेस करायचं आहे. हनुमान चालिसाचं एक वेळेस स्तोत्र पठण करायचं आहे. हनुमान स्तोत्र सुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. खरं सांगते, करा एकदा, कारण की खूप लोकांना जर खरंच ह्या समस्येतून बाहेर पडायचं असेल तर ह्या सेवा उपयुक्त आहे. जास्त काही अवघड नाही आहे. एक 5-5 10-10 मिनिटाचे सगळे स्तोत्र आहेत बघा, खूप काही मोठे नाही आहे. त्यानंतर तुम्हाला एक आहे ते म्हणजे तंत्रोक्त रात्री सुक्तम स्तोत्र, सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे बघा. अथ तंत्रोक्त रात्री सुक्तम स्तोत्र दिलेलं आहे सगळं याच्यामध्ये. रात्री स्तुक्तम म्हणजे काय, रात्री म्हणजे झोपायच्या अगोदर हे म्हणायचं स्तोत्र असतं, हे स्तोत्र पण म्हणायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक स्तोत्र म्हणायचं ते म्हणजे गजेंद्र मोक्ष स्तोत्र. तुम्हाला किती सांगितले मी स्तोत्र, की तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे, हनुमान चालिसा किंवा हनुमान स्तोत्राचं पठण करा, ते सुद्धा खूप प्रभावशाली आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्रम, जे आपल्या आई भगवतीचं पूर्ण जर आपण म्हणजे पाठ नाही करू शकला दुर्गा सप्तशतीचा, तर हे स्तोत्र जरी पठण केलं तरी आपल्याला पूर्ण पाठ वाचल्याचा आपला आशीर्वाद फळप्राप्ती होत असते. असं हे सिद्ध कुंजिका स्तोत्रम आहे, हे स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि एक वेळेस तंत्रोक्त रात्री सुक्तम स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला इथे मी स्क्रीनवर लिहून देईल, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, पण आवर्जून या स्तोत्र मंत्राचं पठण करायला विसरू नका. खरंच सांगते, कारण की माझी मुलगी सुद्धा आता कुठे कुठे खेळून येते, करून येते, तर रात्री झोपताना तिला मी सदैव म्हणजे ती लहानपणापासूनच सवय आहे तिला, मी रात्री झोपताना तिला मी मोबाईलवरती रामरक्षा लावून देत असते. ती रामरक्षा ऐकत ऐकत झोपत असते, कारण की ती पण घाबरते. सध्या लाईट जरी बंद केली तर पण ती घाबरते, तिच्या जवळ बसावं लागतं ती झोपेपर्यंत. त्याच्यामुळे तिला सुद्धा मी रामरक्षा लावलं की तिला खूप छान वाटतं, खूप धीर वाटतो आणि ती बिनधास्त झोपते. कारण की तिला पण कधी कधी कसं असतं, मुलं दिवसभर खेळल्यामुळे खूप रात्री गार झोपतात, त्यांना सुद्धा काही काही स्वप्न पडतात. मग रडणे, घाबरणे, भीती वाटणे, परत न झोपणे हे सुद्धा प्रकार मोठ्यांच्या बाबतीत घडतात, लहान मुलांच्या बाबतीत पण घडतात. तर नक्कीच हे सेवा आणि हे उपाय करून बघा. अजून एक गोष्ट, घरामध्ये जर तुमच्या देवघरामध्ये जर तुमच्या दक्षिणावर्ती शंख असेल तर नक्कीच दक्षिणावर्ती शंख असेल त्याच्यामध्ये आपण पाणी भरून ठेवतो बघा सकाळी पूजा झालं की, आणि दिवसभर आणि रात्रभर ते पाणी त्याच्यामध्ये असतं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण काय करायचं, ते दक्षिणावर्ती शंखामधलं पाणी फेकून द्यायचं नाही. खूप प्रभावशाली ते पाणी असतं ते शंखामधलं, ते घ्यायचं आणि घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं, पूर्ण पूर्ण घरामध्ये शिंपडायचं. आपलं जे बेडरूम आहे, फक्त संडास बाथरूम, आपलं जे काही टॉयलेट बाथरूम ते सोडून द्यायचं. आणि जे काही आपलं किचन असेल, हॉल असेल, बेडरूम्स असतील, बेडवर सुद्धा टाकायचं, सगळीकडे टाकायचं. खूप अतिशय तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढण्याचं एक खरंच मी तुम्हाला सांगते, खूप प्रमाणामध्ये वाढेल पॉझिटिव्हिटी आणि घरात जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती सुद्धा दूर होईल. अजून एक गोष्ट करायची ती म्हणजे काय, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सदैव किंवा एक दिवसाआड दोन दिवसाआड जे आपली फरशी पुसायचं जे आहे पाणी त्याच्यामध्ये मीठ आणि गोमूत्र टाकायला विसरू नका. त्याने सुद्धा घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यासाठी खूप मदत होत असते. तर आवर्जून हे सगळे उपाय तोडगे करा, अतिशय प्रभावशाली रामबाण उपाय आहे. या सगळ्या जर उपाय आणि आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रानुसार जर सगळे उपाय केले, जे मी सुद्धा करते ते तुम्हाला पण सांगितले आहेत, तर नक्कीच करा. खूपच प्रभावी तोडगे आहे, नक्कीच तुम्हाला 100% तुम्हाला फरक पडल्याशिवाय राहणार नाही, ही शाश्वती मी तुम्हाला देते. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.